शेतकरी मित्रांनो, आपण आहोत जळगावमध्ये. जळगावला कापूस मोठ्या प्रमाणावर घेतला जातो. जळगावला कापसाचं माहेरघर म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि काकांनी या ठिकाणी जवळपास अकरा एकर कापूस लागवड केलेली आहे. कापूस लागवड केल्यानंतर आपण जर पाहत असाल तर बेडवरती मी चालतोय, बेडवरती कापूस लागवड आहे. पाच बाय सव्वाचं हे जे क्षेत्र आहे ते त्यांनी निवडलेलं आहे, ठिबक केलेलं आहे. दुसरी गोष्ट, सर आपल्याबरोबर आहेत. सरांची पुढली प्रक्रिया सांगायची म्हणजे याचा फांद्या कट करणं असतील, शेंडा कट करणं असेल, म्हणजे सरकी थांबवणं आणि सरकीतून जास्त माल घेणं, त्यांचं मार्गदर्शन त्यांना लाभणार आहे. तर एक दादा लाड तंत्र आणि त्यांचं तंत्र असे मिळून एक चांगला प्लॉट या ठिकाणी उभा राहणार आहे. याचे व्हिडिओ आपण समोर सुद्धा टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. तर आबाचा हा प्लॉट आहे, जवळपास दहा अकरा एकरची जमीन, एकच वाण त्यांनी निवडलेला आहे. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ. आबा राम राम.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव मनोहर आनंदराव जाधव, राहणार फुपनगरी, तालुका जिल्हा जळगाव, उमर वर्ष सत्तर. मी ह्या कापसाची लागवड केलेली आहे. दहा एकर अकरा एकर शेतावरती बूस्टर कंपनीचा वाण लागवड केलेली आहे. ती पाच बाय सव्वावरती लागवड झालेली आहे. लागवडीची तारीख साधारणतः अठ्ठावीस मे ही तारीख आहे, अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस.
बरं, मला एक असा प्रश्न उत्तर द्यावा. आपण जर समजा एक दोन चार पाच एकर जर लागवड करायला ठरलं तर दोन तीन बॅगा तरी वाण निवडतो, पण तुम्ही फक्त एकच वाण निवडलं, तर त्याचं कारण काय?
मागच्या वर्षी मी त्यांचा आश्रय हा सोयाबीन घेतलेला होता. सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावरती पंधरा एकर क्षेत्र मी सोयाबीनचं लागवड केलेली होती. मला अपेक्षेपेक्षा त्यांच्याकडनं जास्त उत्पादन मिळालं, सर्व सेवा मला त्यांच्याकडनं चांगली मिळाली. त्यावरती माझा त्यांचा पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्याशी मी जोडलेलो आहे बूस्टरची.
बर.
जे नेहमी त्यांच्या काही चर्चा वगैरे व्हिडिओमधून त्यांचं काही बघतो मी, सरांचं बघतो, जा जाधव सरांचं, गजानन जाधव सरांचा कार्यक्रम वगैरे बघत असतो. त्याच्यामुळे मला डोक्यात आलं की बुवा यावर्षी संपूर्ण कापूस बूस्टरचाच लावायचा.
बर, तर बुस्टर कॉटन तुम्ही लावला.
हो, बुस्टर कॉटन आपण लावतो.
बर, तर बुस्टर कॉटन नेमकं आहे काय आणि काय बदल ह्या कापसामध्ये आणि आपल्या कापसामध्ये ते सरांकडून आपण जाणून घेऊ. तर सरांची आपण ओळख करून घेऊ. राम राम.
राम राम.
आपल्या एकदा परिचय करून द्या.
अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sitaram Hawale, Booster Plant Genetics Private Limited या कंपनीचा अ, जळगाव रिजन अ, इथे अ, विक्री प्रतिनिधी म्हणून अ, का कार्य करतो. आज आपण अ, मनोहर आबा यांच्या शेतामध्ये अ, जर पाहत असाल तर बुस्टर कपाशी त्यांनी पूर्ण लागवड केलेली आहे. आणि शेतकरी लागवड करत असताना बरेच शेतकरी वेगवेगळ्या जाती निवडतात, परंतु मनोहर आबाचा जो बुस्टरवरती विश्वास आहे त्याच्यामुळं त्यांनी पूर्ण क्षेत्रामध्ये ही बुस्टर कपाशी लागवड केलेली आहे. बुस्टर कपाशीचे गुणधर्म जे आहेत, तत्पूर्वी बुस्टर कपाशी शेतकऱ्यांच्या पहिल्याच वर्षी पसंतीस का उतरली त्याच्या मागची थोडी पार्श्वभूमी आहे, ती मी आपण सांगू इच्छितो. अ, मागील आपण जर बघितलं तर कपाशीमध्ये वीस वर्षापेक्षा जास्त अनुभव अ, असणारे व शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चामध्ये कपाशीचं पीक परवडलं पाहिजे याच्यासाठी कार्य करणारे श्री गजानन जाधव सर यांनी बुस्टरमार्फत अ, कपाशीच्या वाणामध्ये संशोधन मागील आठ ते दहा वर्षापूर्वी सुरू केले होते व ते संशोधन करत असताना त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी लाखो चाचण्या ह्या कपाशीमध्ये संशोधित वाणासाठी केल्या व दहा वर्षाच्या नंतर बुस्टरला हे बुस्टर कपाशीचं वाण शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आज बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे. तर या वाणाचे जे गुणधर्म आहेत हे नक्कीच दहा वर्षाची जी मेहनत आहे त्याच्यामुळं बाकी कंपन्यापेक्षा हे आपल्याला वेगळे पाहायला मिळतात. जर आपण हे बघितलं बुस्टर कपाशीचं वाण, तर हे वाण हे मध्यम कालावधीचं वाण आहे. हे तुम्ही बागायती किंवा कोरडवाहू अशा दोन्ही ठिकाणी याची लागवड करू शकता. त्याच्यानंतर याचं सगळ्यात महत्त्वाचं ज्या गुणधर्म अजून बाकी आहेत याच्यामध्ये याचे जे बुस्टर कपाशीचे जे बोंड आहेत हे मोठाले बोंड आहेत, पाच पाकळीचं बोंड आहे आणि हे नैसर्गिक पातेगळा सहनशील असल्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला एका फांदीवरती जास्तीत जास्त बोंड पाहायला मिळतात आणि पाच पाकळीचं बोंड असल्यामुळे हे वेचायला एकदम सोपं जातं.
वेचणीला
तर हे तुम्हाला गुणधर्म पाहायला मिळतात. त्याच्याबरोबरच पानावरती लव असल्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला बाकी जातीपेक्षा बुस्टर कपाशीवरती रोगराई ज्याला आपण म्हणतो किंवा कीड ज्याला म्हणतो, रसशोषक किडीसाठी हे आपल्याला सहनशील ही अशी जात पाहायला बुस्टर कपाशीची मिळणार आहे. आपण पाहिलं की बुस्टर कपाशी शेतकऱ्यांच्या सेवेला सेवेमध्ये जसं शेतकऱ्यांच्या पहिल्याच वर्षी पसंतीस उतरत आहे तसंच आपण वेगवेगळ्या पिकामध्ये सुद्धा संशोधन केलेलं आहे. त्याच्यामध्ये खास करून सोयाबीन जर आपण पाहिलं तर सोयाबीनमध्ये मागच्या काही वर्षामध्ये आपण ज्या संशोधित जाती शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये दिल्या, ज्याच्यामध्ये त्र्यंबक असेल किंवा आश्रय असेल, याची आज जर आपण पाहिली मागणी तर प्रचंड अशी मागणी शेतकऱ्यांची आपल्याला त्र्यंबक आणि आश्रयमध्ये पाहायला मिळते. जसं आबांनी सुद्धा सांगितलं की आज आपण आबांनी कपाशीचे जे विश्वास ठेवला हा कशासाठी ठेवला, कारण की त्यांना त्र्यंब आश्रयाचं जे उत्पादन आहे हे सगळ्यात जास्त मिळालं.
आश्रय.
तर अशा प्रकारे आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये नवनवीन संशोधन जी शेतकऱ्याला गरज आहे ते नवनवीन संशोधन घेऊन आपण शेतकऱ्याच्या सेवेमध्ये देत आहोत. ही बुस्टरची एक नवीन ओळख आणि शेतकऱ्यांचा विश्वास आम्ही घेऊन पुढं चालत आहोत.
नक्कीच, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर बुस्टर वाण आपण बऱ्यापैकी बऱ्याचशा पिकामध्ये बुस्टरचं बियाणं तुम्ही घेतलं असेल, औषधी घेतली असेल आणि शेतकऱ्यांनी जो भरोसा ठेवला तो टोटल अकरा एकर ही बुस्टर कॉटन त्यांनी आता या शेतामध्ये लावलेली आहे. नक्कीच याचं समोरचे सुद्धा कापूस कसा येतो, बोंड कसे येते, नक्याचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. आबा, तुम्हाला समोरील पिकासाठी फार फार शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आबांनी फार चांगली माहिती दिली आणि सरांनी सुद्धा चांगली माहिती दिली, त्यांचे दोघांचे आपण आभार मानू आणि थांबू. सर्वांना धन्यवाद. राम राम. राम.